आषाढी वारीच्या अनुषंगाने 65 एकर परिसराची पंढरपूर नगर परिषदेकडून फवारणी करणे, मुरुम टाकणे, खडी गोळा करणे तसेच वारकऱ्यांच्या सोयीच्या दिंडी क्रमांकानुसार प्लॉट पडणे यांसह संपूर्ण परिसराची स्वच्छता पालिकेच्या वतीने करण्यात आली. येवला तालुक्यातील राजापूर, ममदापूर या ठिकाणी मका आणि सोयाबीन पिकांची मोठ्या प्रमाणावर पेरणी झाली आहे. मात्र वन्यजीव संवर्धन क्षेत्रालगत असलेल्या शेतजमिनींमध्ये रानडुकरांनी धुमाकूळ घालत पेरणी केलेल्या क्षेत्राची नासधूस करून पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान केलंय. या रानडुकरांचा बंदोबस्त करावा या मागणीसाठी शेतकऱ्यांनी येवला नांदगाव रोडवर राजापूर गावात रास्ता रोको आंदोलन केलंय. तर या नुकसानाची भरपाई सरकारने करून द्यावी अशी विनंती यावेळी त्यांनी केली आहे. अहमदाबाद विमान दुर्घटनेतील सिनियर क्रू श्रद्धा धवन हिचा मृतदेह मुलुंडमधील निवासस्थानी आणण्यात आला. यावेळी तिच्या घराभोवती परिसरातील नागरिकांनी एकच गर्दी केली होती, तर जीवलगांना अश्रू अनावर झाले. कल्याण पश्चिम येथील गोविंदवाडी परिसरात नाल्याचे पाणी लोकांच्या घरात शिरल्याने तेथील रहिवाशांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय. परिसरात नालेसफाई न झाल्याने ही परिस्थिती उद्भवल्याचे खापर नागरिकांनी पालिकेवर फोडलंय. बदलापूरकडून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे जाणाऱ्या लोकलला आलेल्या पावसामुळे गळती लागली आहे. या गळतीचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. जळगाव जिल्ह्याच्या पाचोरा तालुक्यातील खडकदेवळा बुद्रुक येथील प्रगतशील शेतकरी विश्राम पाटील यांच्या 3 एकर जमिनीत पपई या पिकाची लागवड केली असून लाखो रुपये खर्च करून पपई बाग काढणीवर आली होती. मात्र निसर्गाच्या लहरीपणाचा फटका सुमारे 3 एकर पपई बागेला बसला असून संपूर्ण पपई बाग वादळी वारासह आलेल्या अवकाळी पावसाने जमीनदोस्त झाली आहे. सदर शेतकऱ्याचे सुमारे 5 लाखांचे नुकसान झाले असून शासनाने त्वरित पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केली आहे. कालपासून महाराष्ट्रात बहुतेक भागांमध्ये शाळा सुरू झाल्या असून शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचे स्वागत आणि प्रवेश उत्सव सोहळा पार पडला. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार अधिकारी आणि लोकप्रतिनिधींकडून शाळेत उपस्थित राहून विद्यार्थ्यांचे स्वागत करून शालेय दप्तर आणि पाठ्यपुस्तक वाटप करण्यात आलं. तर चोपडा तालुक्यातील चुंचाळे येथे विद्यार्थ्यांना चक्क घोड्यावर बसवून गावातून वाजत गाजत प्रभात फेरी काढण्यात आली आहे. शैक्षणिक वर्षाला कालपासून सुरुवात झाली असून राज्यभरातील जिल्हा परिषद शाळांमध्ये शाळा प्रवेशोत्सव साजरा केला जात आहे. दरम्यान जळगाव जिल्ह्यातील पाळधी येथे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी जिल्हा परिषद शाळेत शाळा प्रवेशोत्सवात सहभाग घेत इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांना थेट बैलगाडीवरून शाळेत आणले. या प्रसंगी गुलाबराव पाटलांनी आपल्या शाळेच्या पहिल्या दिवसाचा अनुभव सांगत शाळेच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला आहे. तर आपण ज्या शाळेत शिकलो त्याच शाळेत आज प्रवेश उत्सवाच्या निमित्ताने हजर राहता आलं याचा आनंदही त्यांनी व्यक्त केला आहे.
राज्यात सर्वत्र पावसाचा जोर वाढताना दिसत असून यावेळी येवला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अनेक कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आपला कांदा लिलावासाठी आणला होता. मात्र अचानक झालेल्या पावसामुळे अक्षरशः कांदा भिजला गेल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. एकतर कांद्याला बाजार भाव नाही, त्यातच पावसामुळे कांद्याचे नुकसान होत असल्याने शेतकरी संकटात सापडला आहे. अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अध्यक्षपदावरून बच्चू कडू यांना अपात्र ठरवण्यात आलंय. विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था यांनी हा निर्णय घेतला असून न्यायालयाने सुनावलेल्या 1 वर्षाच्या शिक्षेचा दाखला देण्यात आलाय. 2017च्या नाशिकच्या सुकरवाडा पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या शासकीय कामात अडथळा आणि मारहाण प्रकरणातील शिक्षेमुळे बच्चू कडू यांचे अध्यक्षपद धोक्यात आले होते. या निर्णयामुळे अमरावतीच्या राजकीय आणि सहकार क्षेत्रात चांगलीच खळबळ उडाली आहे. माजी केंद्रीय मंत्री भागवत कराड आणि भाजपा जिल्हाध्यक्ष शितोळे यांनी Patrakar Parishad घेऊन नरेंद्र मोदी यांच्या 11 वर्षाच्या कार्यकाळाचा लेखाजोखा मांडला. प्रत्येक क्षेत्रात नरेंद्र मोदी यांनी उल्लेखनीय कार्य केले असून आपल्याला 2027 पर्यंत विकसित भारत करायचा असेल तर त्यासाठी 140 कोटी जनतेचे सहकार्य लागणार असल्याचे देखील कराड यांनी सांगितले. गोंदिया जिल्ह्याच्या आमगाव देवरा या अतिदुर्गम विधानसभा मतदारसंघामधील विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांमध्ये येणारे प्रश्न कशा पद्धतीचे असतात याची माहिती व्हावी आणि जास्तीत जास्त विद्यार्थी परीक्षेमध्ये सहभागी व्हावे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून भाजपा आमदार संजय पुराम आणि त्यांच्या पत्नी तसेच जिल्हा परिषदेच्या माजी सभापती सविता पुराम यांनी सराव परीक्षेचे आयोजन केले होते. बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागली असून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी श्री निळकंठेश्वर पॅनेलच्या प्रचारार्थ बारामती येथील मळद या ठिकाणी येऊन जाहीर सभा घेतली आणि मार्गदर्शन केले. 2 दिवसांपूर्वी जालन्यात पालकमंत्री पंकजा मुंडेंना निवेदन देण्यासाठी आलेल्या शेतकऱ्याला पोलीस निरीक्षक संतोष साबळे यांनी ढकलून जमिनीवर पाडलं होतं. पंकजा मुंडे यांनी जिल्हा नियोजन समितीची बैठक घेतल्यानंतर हा प्रकार घडला. दरम्यान शेतकरी गजानन उगले या शेतकऱ्याला ढकलून देणाऱ्या पोलीस निरीक्षक साबळे यांना पोलीस सेवेतून बडतर्फ करण्यात यावं या मागणीसाठी आज जालन्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी निदर्शने करत पोलीस प्रशासन आणि जिल्हा प्रशासनाचा निषेध नोंदवला आहे. तसेच प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील केली. रश्मी ठाकरे यांच्यामुळेच पक्षात फूट पडली असा गौप्यस्फोट भरत गोगावले यांनी केला असून त्यांच्यावर ठाकरेंची शिवसेना आक्रमक झाली आहे.
काहीच जमत नसेल तर स्वतःच्या नाकर्तेपणाचे खापर महिलांवर फोडून मोकळं व्हायचं, अशा विकृत पुरुषप्रधान मानसिकतेचे प्रतिनिधी भरत गोगावले आहेत, असा पलटवार ठाकरेंच्या शिवसेनेच्या प्रवक्त्या जयश्री शेळके यांनी केला आहे. पालकमंत्री पदासाठी भरत गोगावले यांना एक महिला धोबीपछाड देत आहे आणि त्यातूनच आलेल्या वैफल्यातून त्यांच्याकडून अशी वक्तव्य केली जात असल्याचे जयश्री शेळके यांनी म्हटलं आहे. बीड जिल्ह्यातील वृक्षसंख्या लक्षात घेता वृक्ष संवर्धनाची चळवळ राबवली जात आहे, तर दुसरीकडे मात्र रस्त्याच्या कडेला शेकडो वर्षांपासून असलेल्या झाडांवर खिळे ठोकून अनेक कंपन्या अनधिकृत जाहिराती करताना दिसून येत आहेत. याचा थेट परिणाम वृक्षवाढीवर दिसून येतो. यावर वेळीच रोख लावला नाही तर आंदोलनाचा इशारा वृक्षप्रेमींनी दिला आहे. बीड जिल्हा हा दुष्काळग्रस्त म्हणून ओळखला जातो. ज्या कंपन्यांच्या माध्यमातून अनधिकृत जाहिराती झाडांवर केल्या जातात त्यांच्यावर गुन्हे दाखल करून परवाना रद्द केला जावा अशी मागणी वृक्षप्रेमींकडून केली जात आहे. चोपडा तालुक्यात मान्सूनपूर्व पाऊस झाला असून त्यानंतर जून महिन्यामध्ये देखील पाऊस वेळेवर पडत असल्याने शेतकरी राजा शेतात पेरणी करण्यासाठी धडपडत आहे. यावर्षी वेळेवर पाऊस झाल्याने तालुक्यातील शेतकरी मूग पेरताना दिसत आहे. कापसाला भाव मिळत नाही, वेचण्यासाठी मजूर मिळत नसल्याने तालुक्यातील शेतकऱ्यांनी यावर्षी कापूस लागवड कमी केली आहे. तर कापसाऐवजी मका पेरणीकडे शेतकऱ्यांचा कल जास्त दिसून येतोय. अहिल्यानगर जिल्ह्यासह शेवगाव तालुक्यामध्ये सर्वदूर मोठा पाऊस झाल्याने शेतकरी वर्गामध्ये समाधानाचे वातावरण असून आता काही दिवसांपासून पावसाने उघड दिल्याने शेतकरी आता मशागती करून पेरणीच्या कामाला लागले आहेत. शेतामध्ये कापूस, तूर, मूग, बाजरी यांसारख्या पिकांची पेरणी चालू आहे. एकंदरीतच चांगल्या पावसामुळे शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण आहे. नवी मुंबई येथे जोरदार पाऊस सुरू झाला आणि जागोजागी पाणी साचायला सुरुवात झाली. नवी मुंबईतील तुर्भे रेल्वे स्थानक भुयारी मार्गावर पाणी साचल्याने प्रवाशांना अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागत होते. प्रवाशांनी सांगितल्याप्रमाणे थोडासा पाऊस झाला तरी लगेच या भुयारी मार्गात पाणी साचतंय, त्यामुळे येण्या जाण्यासाठी अडचण तर होतेच, पण रेल्वे सेवा देखील विस्कळीत होते. त्यामुळे दरवर्षी हे असंच होत असल्याचं देखील प्रवाशांनी सांगितलं आहे. शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या श्री संत निवृत्तीनाथ महाराज पालखीचे अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेरमध्ये आगमन झाले असून 20,000 वारकरी या दिंडीमध्ये सहभागी झाले आहेत. मोठ्या आनंदाने आणि भक्तिभावाने या वारकऱ्यांनी हरिनामाचा गजर करत टाळ मृदुंगाच्या तालावर विविध अभंग गात संगमनेरमध्ये प्रवेश केला. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या अमृत उद्योग समूहाच्या वतीने वारकऱ्यांसाठी सर्व सुविधा करण्यात आल्या असून रिमझिम पाऊस आणि अत्यंत भक्तिमय वातावरणात माजी आमदार सुधीर तांबे यांच्यासह गावकऱ्यांनी या पालखीचे अभूतपूर्व स्वागत आणि पूजन केले.
ठाकरे गटाचे माजी उपनेते सुधाकर बडगुजर, माजी मंत्री बबनराव घोलप, माजी महापौर अशोक मुर्तडक, नयना घोलप यांच्यासह 10 ते 12 माजी नगरसेवक भाजपात प्रवेश करणार असून आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे गटाला एक मोठा धक्का मानला जातोय. नाशिकच्या सिडको परिसरातून मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करत सुधाकर बडगुजर यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात नेते आणि कार्यकर्ते भाजपात प्रवेश घेण्यासाठी मुंबईत रवाना झालेत. बुलढाणा जिल्हा परिषद शाळांमध्ये दिवसेंदिवस घटती पटसंख्या चिंतेचा विषय बनली असून याला जबाबदार असलेल्या अकार्यक्षम शिक्षकांवर आता प्रशासनाने थेट कारवाईचा बगडा उगारलाय. मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात यांनी कमी विद्यार्थ्यांची नोंद असलेल्या 20 शाळांवर लक्ष केंद्रित करत त्यामध्ये कार्यरत असलेल्या 35 शिक्षकांचे निलंबन आदेश जारी केले आहेत. तसेच 60 शिक्षकांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आल्या. यापुढे जर जिल्हा परिषदेच्या शाळांची पटसंख्या वाढली नाही तर अजून कडक कारवाई करण्यात येईल असा इशाराही गुलाबराव खरात यांनी दिला आहे. माहूरगड येथून रेणुका मातेचे दर्शन घेऊन नांदेडला दौऱ्यासाठी परत जात असताना उमरखेड बायपासजवळ मेघनाताई बर्डीकर यांची धावती भेट झाली. त्यांनी स्थानिक आमदार किसनराव वानखेडे आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तसेच प्रहारचे कार्यकर्ते यांच्याशी संवाद साधला. उमरखेडच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी कृष्णा पाटील देवस्कर आणि उपसभापतीपदी श्रीपाल आडे यांची निवड झाल्याबद्दल तसेच वसंतराव नाईक शेतकरी विकास पॅनलच्या समस्त नवनिर्वाचित सदस्यांचा सत्कार समारंभ उमरखेड शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयोजित करण्यात आला. यावेळी उमरखेडच्या भारतीय जनता पार्टीचे ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष पुंडलिक कुबडे यांनी पुष्पगुच्छ देऊन त्या सर्वांचा सत्कार केला आहे.